नमस्कार, मी आंतरराष्ट्रीय मास्टर आणि फिडे ट्रेनर प्रथमेश मोकल स्वागत करतो तुमचं माझ्या चॅनलवर. मित्रांनो, बुद्धिबळ खेळाडू असल्यामुळे मला माझ्या नातेवाईकांकडनं किंवा मित्रमंडळींकडनं काही शंका किंवा प्रश्न जेव्हा विचारले जायचे पीसेसच्या मुवमेंटबद्दल, मोहऱ्यांच्या चालींबद्दल, त्या प्रश्नांचा आणि त्यांच्या उत्तरांचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. पण हा व्हिडिओ मी एक स्पेशली बनवतोय की सविस्तर पहिल्यापासून शिकणाऱ्यांना बुद्धिबळाचा पट कसा मांडायचा आणि मोहऱ्यांच्या चाली कशा असतात हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर सर्वप्रथम आपण पाहूयात की हा मांडलेला पट आहे. तुम्ही जेव्हा कॉम्प्युटर किंवा मोबाईलवर खेळता तेव्हा पट ऑलरेडी मांडलेले येतात आणि त्याची सगळी माहिती असते. जसं आपण डाव्या बाजूला पाहतोय की 1, 2, 3, 4 हे रँक्सची नावं असतात आणि A, B, C, D हे फाईल्सची नावं असतात. सो सगळं व्यवस्थित मांडलेलं असतं. पण जेव्हा ते मांडलेलं नसतं, जेव्हा आपण प्रत्यक्षात board मांडायला जातो, पट मांडायला जातो, तेव्हा तो कसा मांडायचा हे आपण आता पाहूयात. तर पहिली गोष्ट म्हणजे बोर्डाच्या काही गोष्टी, पटाच्या काही गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत की पटावर 8 बाय 8चा पट असतो, 64 घरं असतात, त्यातले 32 पांढरी घरं असतात आणि 32 काळी घरं असतात. आता मॉडर्न board जे असतात, नवीन बुद्धिबळ पट असतात, ते अगदीच पांढरे काळे नसतात, त्यांना थोडासा रंग दिलेला असतो, वेगळे रंग. सो त्यामुळे हा हिरवं घर जे तुम्हाला दिसतंय हे डार्क स्क्वेअर आहे. सो आता आजकाल म्हटलं जातं लाईट स्क्वेअर्स, व्हाईट स्क्वेअर्सला, पांढऱ्या घरांना लाईट स्क्वेअर्स आणि हिरव्या, चॉकलेटी किंवा काळ्या कुठल्याही घरांना डार्क स्क्वेअर्स असं म्हटलं जातं. ठीक आहे. बुद्धिबळाच्या म्हणजे खेळाडूंच्या दोन्ही बाजूला, उजव्या बाजूला दोन्ही खेळाडूंच्या पांढरं घर असलं पाहिजे. सर्वात पहिल्यांदा ही गोष्ट बघायची की उजव्या बाजूच्या कोपऱ्यात पांढरं घर आहे ना. त्यानंतर फाईल्स बघायच्या असतील, समजा आहे A, B, C, D काही पटांवर लिहिलेलं नसतं, तर पहिली आपली डाव्या बाजूची जी फाईल आहे ती ए फाईल आहे, मग B file, C file, D file आणि अगदी एचपर्यंत. सो उभ्या पट्ट्या ज्या आहेत त्या फाईल्स आहेत. त्यानंतर आडव्या पट्ट्या ज्या आहेत त्या रँक्स आहेत, म्हणजे ही first rank, second rank, third rank आणि इत्यादी. बुद्धिबळाचा मध्यभाग जो आहे म्हणजे E4, D4, D5, E5. आता हे स्क्वेअर्स मी कसे बघतोय, E4 कसा ठरला, तर ई फाईलमधला चौथ्या रँकमधला स्क्वेअर म्हणून हा E4 झाला. ठीक आहे, म्हणून हा स्क्वेअर E4 झाला. आता समजा मी म्हटलं मला H8 square दाखवा, तर H फाईलमधला आठव्या रँकमधला स्क्वेअर H8 square झाला, हा मार्क केलेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही स्क्वेअर्स ओळखू शकता. तर E4, D4, D5, E5 हे सेंट्रल स्क्वेअर्स आहे, हा पटाचा मध्यभाग आहे आणि हा महत्त्वाचा असतो कारण इथून सर्व दिशांकडे लक्ष राहू शकतं, कुठलाही मोहरा, कुठलाही पीस या ठिकाणी सेंट्रल स्क्वेअर्समध्ये आला तर.
त्यानंतर राजा आपला ई फाईलमध्ये असतो, त्यामुळे राजाच्या बाजूच्या 4 फाईल ज्या आहेत म्हणजे ई, एफ, जी आणि एच ही किंग साईड मानली जाते. आणि तशीच वजिराच्या बाजूच्या किंवा वजीर ज्याला राणी म्हणतात किंवा क्वीन म्हणतात आणि नोटेशन ज्याचं स्पेशली क्यू असतं, वजिराच्या बाजूच्या ज्या फाईल्स असतात त्यांना क्वीन साईड असं म्हटलं जातं. ओके, तर ही माहिती घेऊन आपण आता पुढे पट मांडायला सुरू करूयात. सर्वप्रथम सोप्या मार्गाने आपण जाऊयात. प्यादी मांडूयात आधी. दुसऱ्या रांगेत दुसऱ्या रँकमध्ये सगळी प्यादी मांडता येतात. 8 प्यादी पांढऱ्याची आणि समोरच्याकडून प्रतिस्पर्ध्याकडून दुसऱ्या रांगेत म्हणजे आपल्या सातव्या रांगेत 8 प्यादी काळ्याची. त्यानंतर आता Pieces कसे मांडायचे, ही ऑर्डर काय अशी ठरलेली नाही आहे, हा चॉईस तुमचा आहे, पण आपण आता सोपं करून बघूयात. एकदा तुम्ही मांडायला शिकलात, सवय झाली की तुम्ही कुठल्याही ऑर्डरमध्ये मांडू शकता. तर पहिले कोपऱ्यात हत्ती येतात दोन्ही बाजूला, पांढऱ्याचे आणि काळ्याचे. त्या बाजूला घोडा, मग उंट. आता उरले दोन सेंट्रल फाईल्स, डी आणि ई फाईल. आता ह्याच्यात आपल्याला वजीर आणि राजा किंवा क्वीन अँड किंग, राणी राजा असे मांडायचे. तर सोपी गोष्ट लक्षात ठेवायची की पांढरा राजा हा डार्क स्क्वेअरवर असतो. ओके, पांढरा राजा काळ्या घरात आणि काळा राजा पांढऱ्या घरात. आता उरलेला एक स्क्वेअर आहे तो वजीराकडे जातो. राजा शेजारी वजीर किंवा राणी, राजा शेजारी राणी, असा मांडतो आपण पट. आता आपण बघूयात की पीसेसची मूव्हमेंट कशी असते, पटावर कुठला कुठला मोहरा कसा मूव्ह करतो. तर पहिले आपण रुक मूव्हमेंट बघूयात. तर हा जो रुक आहे हा सरळ फाईलमध्ये सरळ पुढे किंवा मागे आणि रँकमध्ये आडवा कुठल्याही डाव्या किंवा उजव्या बाजूला जाऊ शकतो. सो सपोज ही मूव आता आपण समजा ही मूव केलं रुक D1, तर हत्ती मागे घेऊन आलो. बघा हत्तीची मूव्हमेंट कुठल्याही बाजूला होऊ शकते, पण सरळ रांगेत, सरळ आणि आडवा. त्यानंतर बघूयात बिशपची मूव्हमेंट. बिशप म्हणजे उंट. तो उंट हा तिरपा जातो. तिरपा कर्णरेषेवर म्हणजे तो असा जाऊ शकतो. आता तो एक घर जाऊ शकतो, दोन घर जाऊ शकतो किंवा हवं तर त्याला 5 घर जाऊ शकतो डायरेक्ट, पण कर्णरेषेवर जातो. आता वाटेत त्याच्या काही प्रतिस्पर्ध्याचा कुठला कुठला मोहरा असेल, प्याद, हत्ती, घोडा, ते मारूही शकतो तो, पण वाटेतच, त्याच्या पलीकडे जाऊन नाही खेळू शकत. आणि स्वतःच्या प्याद्यावर किंवा हत्ती, घोडा, उंट कुठलाही पीस असेल त्यावरनं उडी उंट मारू शकत नाही. सो त्यामुळे तो इथपर्यंतच जाऊ शकतो. या कर्णरेषेवर उंट इथपर्यंतच जाऊ शकतो. पुढे आपण बघूयात घोडा कसा चालतो.
घोडा चालतो अडीच घर, म्हणजे हा घोडा जो आहे तो आता कुठल्याही दिशेला अडीच घर जाऊ शकतो. 1 2 अडीच, तसंच 1 2 अडीच, किंवा या बाजूला एल शेपमध्ये बघा जाऊ शकतो शक्यतो 1 2 अडीच, बरोबर. तर कुठल्या कुठल्या घरांमध्ये तो जाऊ शकतो आत्ता? हे घर 1 2 3 इथे जाऊ शकत नाही कारण पहिल्यांदाच पांढऱ्याचं प्यादा आहे, त्याच्यावर तो प्लेस नाही होऊ शकत. इथे जाऊ शकतो, इथे जाऊ शकतो, इथे, इथे. आणि एक लक्षात ठेवा, घोड्याचं वैशिष्ट्य म्हणजे घोडा उडी मारून जाऊ शकतो. म्हणजे आपला उंट जो आहे वाटेत असला तरी घोडा त्याच्यावरनं उडी मारून या स्क्वेअरवर जाऊ शकतो. ठीक आहे. आणि घोडा कॅप्चर कसा करतो? घोडा अडीच घरामध्ये म्हणजे ज्या घरावर तो जंप मारणार आहे तिथेच तो कॅप्चर करू शकतो, मधल्या वाटेतल्या कुठल्या पीसला तो कॅप्चर नाही करू शकत. सो इथे प्यादं, काळ्याचं प्यादं बरोबर अडीच घरांवर आहे, त्यामुळे घोडा हे प्यादं कॅप्चर करू शकतो, मारू शकतो. त्यानंतर आपण बघूयात क्वीनची मुवमेंट. आता क्वीन जी आहे ती, क्वीन म्हणजे वजीर, क्वीन जी आहे ती हत्तीसारखी सरळ आणि आडवीही जाऊ शकते. म्हणजे इथनं बघायला गेलं तर queen D8, D1, H4 आणि A4 पर्यंत जाऊ शकते. तशीच उंटासारखी ती कर्णरेषेवरनंही जाऊ शकते, अगदी इथपर्यंत H8, A1, G1 आणि इथे आत्ता ते A7 वर असलेलं स्क्वेअरवरचं प्यादही खाऊ शकते. सो क्वीन खूपच स्ट्रॉंग पीस आहे, राजानंतरची सगळ्यात महत्त्वाची पीस आहे क्वीन, आपला वजीर. आता आपण बघूयात राजाच्या मुवमेंट्स. पण राजाच्या आधी एकदा प्याद्याचे मुवमेंट्स बघूयात. प्यादं सुरुवातीला कसं जातं ही महत्त्वाची गोष्ट आहे. सुरुवातीला प्यादं जातं एक किंवा दोन घरं, फक्त सुरुवातीला लक्षात ठेवा. त्यानंतर ते एकदा प्याद्याने पुढे पाऊल टाकलं की त्यानंतर ते एक एक घरात जाऊ शकतं आणि प्यादं सरळ जातं. म्हणजे बघूयात, प्यादं सुरुवातीला इकडे जाऊ शकतं किंवा जर का पांढऱ्याला वाटलं की इथे एक घर नाही दोन घरं खेळायचं तर प्यादं दोन घरही जाऊ शकतं. ठीक आहे. प्यादं मारतं कसं, पण प्यादं सरळ मारत नाही. समजा प्रतिस्पर्ध्याचा काही मारायचं असेल पॉन, पीस, नाईट, तर ते प्यादं तिरकच मारू शकतं. म्हणजे इथे हे प्यादं तिरकं मारू शकतं, सरळ मारू नाही शकत. आणि आता समजा प्याद्याच्या समोर प्यादं आलं तर हे प्यादं अडून राहतंय, पुढे जात नाही. प्याद्याचं वैशिष्ट्य अजून एक लक्षात ठेवा, ते पुन्हा मागे येत नाही. आपला दुसरा कुठलाही पीस, कुठलाही मोहरा, घोडा, उंट, हत्ती, वजीर, राजा, कुठलाही पीस पुढे जाऊ शकतो, पुन्हा मागे येऊ शकतो. पण आपलं प्यादं पुढे गेलं की ते पुन्हा मागे येऊ शकत नाही, पुढेच जात राहतं. ठीक आहे. प्याद्याचे आणखीन काही विशेष rules आहेत. पहिला रूल म्हणजे ऑपसाचा. म्हणजे काय, आता ही पोझिशन आली सपोज, उदाहरणार्थ म्हणून आपण घेतो ही पोझिशन. आता आपले प्यादं 5व्या रँकवर आहे. समोरच्याने प्यादं ठरवलं की आता सपोज त्यांनी विचार केला समजा की एक घर प्यादं पुढे घेतलं तर पांढरा प्यादं मारून टाकेल, कारण ते तिरपं त्याच्या बरोबर कॅप्चरच्या रेंजमध्ये येतं, प्यादं तिरपं मारतं, त्यामुळे मारून टाकेल. आणि त्यांनी ठरवलं की अरे आपण हे बायपास करूयात, आपण दोन घरं जाऊन हे कॅप्चर बायपास करू. तर असं न होऊन देण्यासाठी एक नियम आहे. आता तो नियम मी नाही बनवलेला आणि तो नियमाचं नाव आहे ते फ्रेंच भाषेत आहे, ऑन पसॉ म्हणजे इन पासिंग, म्हणजे पास होताना बायपास करायचा प्रयत्न करणारं प्यादं वाटेत मारता येतं. काही जण त्यांना वाटमारी म्हणत असतील. मी जो मागचा व्हिडिओ केला होता त्याच्यावर कोणीतरी एखादी कमेंटही लिहिली होती की असं असं त्याचं नाव आहे, तर काही मराठी नावं आणखीन शोधली जाऊ शकतात किंवा ऑलरेडी असू शकतात. तर इथे या ठिकाणी पांढरा या प्याद्याला फक्त या मुलावर का लक्षात ठेवा, फक्त ज्या वेळेला खेळलंय दोन घरं त्याच वेळेला प्यादं मारता येतं ऑन पसॉ. पण तुम्ही म्हटलात खेळल्यानंतर मी आता दोन मूव वेगळ्या करतो आणि मग विचार करतो की आता ऑन पसॉ मारूया, तसं अलाउड नसतं. That is not allowed. तुम्हाला जेव्हा ते प्यादं दोन घरं पुढे मारून बायपास करायला जातं अगदी त्या म्हणजे त्या क्षणाला तुम्ही मारू शकता. पुढे 2-3 मूव नंतर विसरून जा, तसं करता येत नाही. आणि हा मारणं का न मारणं हा आपला म्हणजे चॉईस असतो, आपल्याला मारायचं का नाही हे आपण ठरवायचं. मला सपोज मारायचं नसेल आणि पुढे जात राहायचं असेल किंवा दुसरी काही मूव खेळायची असेल तर तुम्ही खेळू शकता. ठीक आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे प्यादं जेव्हा आठव्या घरात जातं तेव्हा त्याचा कुठलाही मोहरा बनवू शकतो आपण. ही शंका मी एक कव्हर केली होती मागच्या व्हिडिओमध्ये. समजा हे घोड्याच्या फाईलमधलं प्यादं आहे आणि ते आठव्या घरात पोचलंय तर तुम्ही घोडाच बनवू शकता असं काही नाही, तुम्ही कुठलाही पीस बनवू शकता. या प्याद्याचा तुम्ही आठव्या घरात गेल्यावर वजीर बनवू शकता, हत्ती बनवू शकता. तुमच्याकडे भलेही दोन उंट असतील तरी तिसरा उंटही बनवू शकता, घोडे बनवू शकता, काहीही बनवू शकता. आणि ते कुठल्या फाईलमध्ये आहे याचा काही प्रश्न नाही. शक्यतो लोक वजीरच बनवतात, कारण सगळ्यात मोठा पीस, सगळ्यात पॉवरफुल, सगळ्यात स्ट्रॉंग पीस वजीर आहे, राणी आहे, क्वीन आहे. त्यामुळे शक्यतो लोक क्वीन बनवतात आठव्या घरात पोचल्यावर. पण नियमाप्रमाणे तुम्ही काहीही बनवू शकता. सो आता इथे मी कॉम्प्युटरवर खेळायला गेलो तर मला हे चॉईस आहे, तुम्ही वजीर, घोडा, हत्ती, उंट काही बनवू शकता. अर्थात राजा नाही बनवू शकत. आणि मला समजा नसेल प्रमोट करायचं तर मी दुसरं काही खेळू शकतो. ठीक आहे, हे झालं प्याद्याचा रूल. मी खेळलो प्यादं पुढे, वजीर आणि चेकमेट झाली, कारण राजाला बघा जागा नाही. तर राजावर जेव्हा हल्ला केला जातो तेव्हा तो चेक धरतात आणि राजाला प्रत्यक्षात मारलं जात नाही बुद्धिबळाच्या खेळात. राजावर नुसता हल्ला केला, त्याला चेक दिला आणि त्याच्या प्रतिस्पर्ध्याकडे त्या राजाला कुठली मूव नसेल किंवा चेक अडवायचा चान्स नसेल किंवा चेक देणाऱ्या पीसला मारायचाही काही चान्स नसेल तेव्हा चेकमेट होते आणि डाव संपतो, डाव जिंकला जातो. सो आता पांढऱ्यानी हा डाव जिंकला आहे. सो हे होते प्याद्याचे moves.
एक गोष्ट सांगायचं राहिलं की उंटाच्या moves जेव्हा आपण बघत असतो की उंट कसा जातो, एक गोष्ट लक्षात ठेवायची की सुरुवातीपासून शेवटपर्यंत उंट एकाच रंगाच्या घरांवर असतो, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे काळ्या घरांमधला उंट कर्णरेषेंवरच फिरत राहतो, काळ्याच घरांमध्ये, तो कधीही पांढऱ्या घरांवर स्टेप करू शकत नाही. पण बाकी इतर कुठलेही पीस बघितले तुम्ही तर घोडा कधी पांढऱ्या घरावर असू शकतो, कधी काळ्या घरावर, वजीर, हत्ती, राजा सगळे प्यादं पण, पण उंट जो असतो तो एकाच कलरच्या घरांमध्ये असतो. आता राजाच्या मुवमेंट्स जे असतात, राजा हा एक घर कुठेही कुठल्याही दिशेला हलवू शकतो. उदाहरणार्थ ही पोझिशन घ्या, ही पोझिशन. आता ब्लॅकचा किंग आहे, त्याला काही चेक नाही आहे, काही नाही आहे, तो कॅसलिंग करू शकतो. कॅसलिंगचा आपण पाहूयातच, पण तो एक एक घर कुठल्याही बाजूला जाऊ शकतो. इथे तो किंग मूव्ह करू शकतो किंवा किंग पुन्हा मागे घेऊ शकतो. तर आता आपण बघूयात एका वेळेला शॉर्ट कॅसलिंग काय असतं आणि ते कधी करता येतं, कधी नाही करता येत. तर ही पोझिशन पहा. आता इथे शॉर्ट कॅसलिंग आणि लॉंग कॅसलिंगचे rules अवेलेबल आहेत. तसंच आपण पाहूयात, जेव्हा इथे ब्लॅक खेळतोय तेव्हा तो शॉर्ट कॅसलिंग करू शकत नाही. जेव्हा इथे मुळात काय असतं, क्वीन जेव्हा कंट्रोल करते, जर का क्वीननी हे घोडा मारला तर शॉर्ट कॅसलिंग करू शकेल. जेव्हा क्वीन राजाचा लॉंग कॅसलिंगचा डायगोनल धरून आहे तेव्हा कॅसलिंग करता येत नाही. आता राजाची स्पेशल मूव म्हणजे शॉर्ट कॅसलिंग किंवा लॉंग कॅसलिंग ही कशी आणि कधी खेळली जाते? जेव्हा राजाला सेफ्टीमध्ये न्यायचं असतं, राजाला सुरक्षित जागेत न्यायचं असतं, त्यासाठी कॅसलिंग केलं जातं. तर कॅसलिंग कसं करतात? पहिले तुम्ही राजाला दोन घरं नेतात, म्हणजे हा राजा जर का शॉर्ट कॅसलिंग करणार असेल तर राजा दोन घरं जाणार आणि कॉम्प्युटरवर खेळताना आपोआप त्याच्यानंतर हत्ती राजाच्या पलीकडे नेला जातो. पण प्रत्यक्षात खेळताना तुम्हाला हत्ती राजा दोन घरं ठेवायला लागतो आणि हत्ती उचलून त्याच्या पलीकडे दोन घरं ठेवायला लागतो, ते शॉर्ट कॅसलिंग होतं. ठीक आहे, तुम्ही मूव्ह खेळताना कॅसलिंग असं म्हणूही शकता. तसंच लॉंग कॅसलिंग म्हणजे राजा दोन घरं क्वीन साईडला जातो आणि त्यावेळेला हत्ती तीन घरं पलीकडे येतो. ठीक आहे, तेव्हा ते लॉंग कॅसलिंग होतं. पण दोन्ही वेळेला लक्षात ठेवा, शॉर्ट किंवा लॉंग कॅसलिंगला राजा दोन घरं जातो पहिल्यांदा आणि मग हत्ती त्याच्या पलीकडे येतो, एवढंच लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. तर इथे शॉर्ट कॅसलिंग कसं आहे बघा, हत्ती पलीकडे गेला. तसंच इथे लॉंग कॅसलिंग कसं आहे, राजा इकडे आला, हत्ती तीन घरं आणि पलीकडे आला. सो राजा सुरक्षित जागेत जातो म्हणजे कॅसलिंग. पण कॅसलिंग काही वेळेला करता येत नाही. कधी? तर म्हणजे उंटाने जेव्हा चेक दिलेला आहे राजाला तर कॅसलिंग करता येत नाही. किंवा समजा कॅसलिंगमधला स्क्वेअर कंट्रोल असेल चेकमध्ये तर राजाला चेकच्या मधनं पास होता येत नाही आणि कॅसलिंग करता येत नाही. किंवा आणखीन एक गोष्ट, आता हे पास होण्याचं झालं, पास नंतर आपण बघतो की राजाला चेकमध्ये पाऊल पण ठेवता येत नाही, त्याला स्टेप पण करता येत नाही, त्यामुळे इथे लॉंग कॅसलिंग करता येणार नाही, वजिराचा कंट्रोल आहे. आणि इथे आपण बघितलं तर त्याला स्टेप जरी इथे करायचं असलं कॅसलिंगमध्ये तरी वाटेत त्याचा कंट्रोल आहे, व्हाईटच्या वजिराचा, पांढऱ्याच्या वजिराचा कंट्रोल आहे, त्यामुळे तो कॅसलिंग करू शकत नाही. सो हे जे आहेत ह्या राजाच्या मुवमेंट्स आहेत. इतर वेळेला राजा काही करू शकतो, म्हणजे या पोझिशनमध्ये. आणखीन एक गोष्ट बघायची झाली तर राजा जेव्हा हलतो, एकदा सपोज राजाने मूव्ह केलं, किंग E7 आला आणि मग पुन्हा किंग E8 गेला, आणि सपोज आपण म्हटलं समजा की ही पोझिशन आता कॅसलिंगची आहे, तर तसं अलाउड नाही आहे. एकदा राजा हलला किंवा एकदा हत्ती जरी हलला, समजा हत्ती आधी इकडे गेला आणि परत मागे गेला, त्याच्यानंतर कॅसलिंग तुम्हाला करताच येत नाही. राजा हलला असेल तर कॅसलिंग करता येत नाही. इकडचा हत्ती हलला असेल उजव्या बाजूचा तर शॉर्ट कॅसलिंग करता येणार नाही. पण राजा हलला नसेल आणि डाव्या बाजूचा हत्ती हलला नसेल तर लॉंग कॅसलिंग मात्र करता येईल. दुसरी गोष्ट, जेव्हा राजाला चेक असतो त्यावेळेला त्याला कॅसलिंग करता येत नाही. आता चेक आहे त्यामुळे तो कॅसलिंग नाही करू शकत, पण तो उंट मारू शकतो किंवा बाजूला एक एक घर जाऊ शकतो. ठीक आहे, अजून एक बघूयात. हे बघा, आता उंटाचा चेक आहे, राजाला कॅसलिंग करू शकत नाही. सो असे सगळे moves आहेत कॅसलिंग रिलेटेड आणि किंग मुवमेंटच्या रिलेटेड. तो हे सगळे Piecesच्या मुवमेंटचे, मोहऱ्यांच्या चालींचे आपण नमुने पाहिले उदाहरण म्हणून. पण आता ह्याचा पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की Piecesची व्हॅल्यू काय असते आणि ते कसं ठरवायचं की ते निर्णय घेताना की तुम्ही प्रतिस्पर्ध्याचा कुठला मोहरा मारायचा का नाही मारायचा, या सगळ्या गोष्टी पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये फक्त बुद्धिबळाचा पट कसा मांडायचा आणि मोहऱ्यांच्या चाली कशा असतात याचा मी सविस्तर म्हणजे वर्णन करायचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये लिहू शकता, काही माझ्याकडनं राहिलं असेल तर तेही कमेंटमध्ये लिहा, पुढे काही इम्प्रूव्हमेंट्स करायचे असतील तर. आणि तुम्हाला अजून काही वेगळे व्हिडिओज हवे असतील ॲज अ beginner, काही माहिती हवी असेल तर तेही कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.